नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण 34 साईजच्या प्रिन्स कट ब्लाऊजचं विदाऊट क्रॉसपट्टी अशा प्रिन्स कट ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावरती कटिंग बघणार आहोत आणि तेही अस्तरच्या ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. तर इथे बघा, सर्वात पहिल्यांदा इथं मी अस्तर घेतलेला आहे आणि तो फोल्ड करून घेतलेला आहे. बंद बाजू माझ्याकडे आहे आणि खुली बाजू पुढच्या साईडला आहे. तर आपण आता सर्वात पहिल्यांदा पाठीमागचा भाग कटिंग करून घेणार आहोत. तर त्या अगोदर फोल्ड केलेलं कापड आपल्याला पाहिजे तेवढे आहे का ते बघायचं. म्हणजे थोडंसं एखादं इंच जास्त असलं तरी चालतंय, पण कमी असू नये किंवा जास्त पण असू नये, कारण आपण डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करणार असतो, तर कापड नंतर कमी वगैरे पडू नये, यासाठी शक्यतो मोजून घ्या. तर इथं मी चेक केलं, कारण नंतर आपलं काही प्रॉब्लेम होऊ नये. तर इथं पूर्ण उंचीचं माप टाकायचं सर्वात पहिल्यांदा. तर पूर्ण उंची या ब्लाऊजची, तयार ब्लाऊजची उंची जी आहे ना ती 13.5 आहे, म्हणून मी 1 इंच ॲड करून 14.5 इंचावरती मार्किंग केलं. या साईडला सुद्धा 14.5 इंचावरती मार्किंग केलं आणि हे दोन पॉईंट एकमेकांना आपण आता जोडून घेऊया. पट्टीने जोडले तरी चालतील, मी इथं डायरेक्ट टेपनेच जोडत आहे. जर तुमचं प्रॅक्टिस नसेल तर पट्टी वापरा. तर इथं बघा, मुंडा जो शोल्डर जे आहे ते 5.5 घेते, कारण 34 साईजचा ब्लाऊज आहे. खालच्या साईडला सुद्धा 5.5 इंचावरती मार्किंग केलं, म्हणजे ही जी आपण मुंड्याची लाईन ड्रॉ करणार आहोत ती तिरकी जात नाही. तर मुंडा जो आहे तो 6 घेतलेला आहे, परफेक्ट मुंडा आहे 34 साईजसाठी. तर इथं पण 6 इंचावरती एक मार्किंग करते, म्हणजे आपण आता हे जे माप टाकणार आहे ते लाईन तिरकी वगैरे जाणार नाही. तर छाती मापाचा चौथा 8.5 आहे, प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल 10.5 इंचावरती मी इथं मार्किंग केलेलं आहे. 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं आहे. कमरेचा चौथा आहे 7, प्लस पाठीमागच्या टक्ससाठी 1 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी 2 इंच. टोटल कमरेच्या चौथ्या भागामध्ये आपण 3 इंच ॲड केलं आणि इथून हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. पाठीमागच्या टक्ससाठी 1 इंच घेतला आणि 2 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर इथं बघा, कॉर्नरपासून 1.5 इंचावरती एक मार्किंग केलं आणि हा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर पाठीमागच्या भागाचा आपण हा मुंड्याचा आकार देऊन घेत आहोत. पाठीमागच्या भागाचा मुंडा 1.5 इंचावरती आपण ड्रॉ करतो. तर या पद्धतीनं इथंपर्यंत आपलं मार्किंग झालेलं आहे. तर गळा रुंदी जी आहे ती इथं मी 2.25 घेतलेली आहे आणि गळ्याची उंची जी आहे ती तयार 8.5 ठेवायची आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल 9 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. खालच्या साईडला गळा रुंदी 2.5 ते 2.75 एवढी घ्या. तुम्हाला म्हणजे गळा कसा पसरून पाहिजे आहे, जास्त पसरून पाहिजे असेल तर जास्तीत जास्त 3 पर्यंत तुम्ही घेऊ शकता.
तर हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि इथं हा सिंपल गोलाकार मी दिलेला आहे. तर मला सिंपल गोलाकारच गळा ठेवायचा आहे. थोडंसं मी बाहेरून घेते आहे म्हणजे गळा छान आकारात पण दिसेल आणि पसरून छान होईल. तर 2 इंच आपण शिलाई मार्जिनसाठी घेतलेलं होतं, ते तुमच्या लक्षात यावं यासाठी फक्त ही लाईन ड्रॉ मी केलेली आहे. तर इथं आपल्या पाठीमागच्या भागाचं सगळं ड्राफ्टिंग झालेलं आहे. तर हे आता आपण कटिंग करून घेऊया. तर पहिल्यांदा पाठीमागचा भागच कटिंग करायचा, कुठल्याही ब्लाऊजचा असू द्या. तर इथं पाठीमागचा भाग झालेला आहे. तर पुढच्या भागासाठी काय करायचं आहे, हेच जे कापड आहे ते थोडंसं वाढवून घ्यायचं पुढच्या भागासाठी, म्हणजे साधारणतः 2 इंच एक्स्ट्रा कापड असावं पाठीमागच्या भागापेक्षा, म्हणजे रुंदीमध्ये फोल्ड करून जे कापड आपण घेतलेलं आहे ना ते. तर इथं आता मी थोडंसं वाढवून घेतलेलं आहे. व्यवस्थित हाताने प्लेन करून घेते म्हणजे आपल्याला मापे टाकायला सरळ जातं, किंवा तुम्ही एकदा चेक पण करून घ्या टेपने, म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढं कापड आहे का ते. तर इथं आता इथंपर्यंत आपलं हे झालेलं आहे. इथे पण बंद बाजू माझ्याकडे आहे आणि खुली बाजू पुढच्या साईडला आहे. तर आता काय करायचं, पुढच्या भागासाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर ते कशासाठी, तर हुकलूक पट्टीसाठी. तर आपल्याला अर्धा इंच ते एक्स्ट्रा घ्यायचं असतं. तर ते आता आपण अर्ध्या इंचावरती अगोदर इथं मार्किंग करून घेणार आहोत आणि उंची इथं आपण आता तेवढीच ठेवलेली आहे, म्हणजे 14.5 इंचावरतीच मार्किंग केलेलं आहे. पाठीमागच्या भागाला आपण तेवढंच घेतलेलं आहे. तर आता इथं ही लाईन अगोदर ड्रॉ करून घेऊया आणि मग नंतर आपण जो पाठीमागचा जो भाग कटिंग करून घेतलेला होता तो घ्यायचा आणि बरोबर हे अर्धा इंच आपण एक्स्ट्राची जी लाईन ओढलेली आहे त्याच्यावरती ठेवायचा. हे अर्धा इंच सोडूनच ठेवायचा आहे, म्हणजे बरोबर त्या लाईनवरती पाठीमागचा भाग ठेवायचा आहे आणि आहे असं याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. कुठे काहीही बदल करायचा नाही. गळा रुंदीचं फक्त मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे, बाकी आहे असं इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं घेतलं, त्याच्यानंतर कॉर्नरपासून इथे एक लाईन छोटीशी मार्किंग करून घ्या, लाईन किंवा छोटीसं मार्किंग करून घ्या, म्हणजे आपल्याला पुढच्या मुंड्यासाठी ही मार्किंग महत्त्वाचं आहे. तर हे जे मार्किंग केलेलं आहे त्याच्या खाली अर्ध्या इंचापर्यंत एक छोटीशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि इथं गोलाकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे हा झाला पुढच्या मुंड्याचा आकार. तर आता काय करायचं, तर इथंपर्यंत आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथं आता पूर्ण उंचीमध्ये आणखी अर्धा इंच आपल्याला ॲड करायचा आहे. तर बघा पुढच्या भागासाठी पूर्ण उंचीमध्ये आपण आणखी अर्धा इंच ॲड केलं, म्हणजे टोटल बघा पूर्ण उंचीमध्ये आपण 1.5 इंच ॲड करतोय पुढच्या भागासाठी, पाठीमागच्या भागासाठी फक्त 1 इंच ॲड करतोय. तर चला या साईडने आपण ही लाईन ड्रॉ करून घेऊया. म्हणजे या साईडनं लाईन ड्रॉ करून घेतली का म्हणजे लक्षात येईल तुम्हाला अर्धा अर्धा इंचाचंच माप आहे का ते.
तर इथं बघा पुढचा जो गळा आहे तो तयार 5.75 आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी, म्हणून मी 6.25 इंचावरती मार्किंग केलं. खालच्या साईडला 2.5 इंचावरती लाईन ड्रॉ करून घेते आणि हा बॉक्स तयार करून घेते आणि इथं मी गोलाकार काढून घेणार आहे. बॉक्सचा जो कॉर्नर आलेला आहे तिथून आत अर्ध्या इंचावरून गोलाकार आपला आला पाहिजे, तर त्या पद्धतीनं मी इथं काढून घेतलेला आहे. तर आता वरून खाली शोल्डरपासून खाली 10.5 इंचावरती इथं मी एक मार्किंग करून घेते. तर हे टक्स पॉईंटचं मार्किंग आहे, तर इथंच आपला पप येतो प्रिन्स कटचा. आणि इकडून बघा अर्धा इंच सोडून माप घ्यायचं आहे, अर्ध्या इंचाची जी लाईन आपण ड्रॉ केली आहे ते सोडून माप घ्यायचं आहे. तर 3.5 इंचावरती एक आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर वरून खाली 10.5 आणि इकडून आडवं 3.5 या पद्धतीने तो पॉईंट आपला मेन पॉईंट झाला. तर इथं हा पॉईंट खालच्या साईडला असा सिंपल असं जोडून घ्यायचा आहे. तर इकडे बघा 1.5 इंचावरती एक मी मार्किंग केलेलं आहे आणि त्या 1.5 इंचापासून वरती 2 इंचापर्यंत लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. आणि आता आपल्याला इथं आकार द्यायचे आहेत प्रिन्स कटोरीचे. तर इथं जे आपण 1.5 इंच आहे ना, इथं मी बोट दाखवलेलं आहे ते कटिंग होऊन जाणार आहे, म्हणून ते 1.5 इंच आपण या साईडला इथं वाढवायचं आहे या पद्धतीने. आणि इथं असं तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. मुंडेच्या तिथं काहीही वाढवायचं नाही, फक्त आपण कमरेच्या साईडला 1.5 इंच वाढवलेलं आहे बघा, कमरेच्या साईडला फक्त 1.5 इंच वाढवलेलं आहे. तर ते का, तर हे कटिंग होऊन जाणार आहे इथलं 1.5 इंच, म्हणून इकडं 1.5 इंच आपण वाढवलेलं आहे. तर इकडं अर्ध्या इंचापर्यंत तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे या पॉईंटपासून इथंपर्यंत, आणि नंतर हे कटिंग होऊन जाणार आहे इथून इथंपर्यंत अर्ध्या इंचापर्यंत लाईन म्हणजे तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे बघा, इथं तिरकी लाईन ड्रॉ करून घ्यायची. आणि ही महत्त्वाचं आहे, हे तुम्ही नक्की करा, नाहीतर ब्लाऊज मग असंच ठेवलं तर ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजचा शेपच बदलतो. जर तुम्ही असं केलं तर बरोबर ब्लाऊज फिटिंगमध्ये बसतो. तर इथून बघा छान असा प्रिन्स कटोरीचा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. इथून सुद्धा या पद्धतीने या पॉईंटला हे जोडायचं आहे आणि प्रिन्स कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. नाही लक्षात आलं व्हिडिओ पुन्हा पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर हे लाईन ज्या ओढलेल्या आहेत तर तो भाग जो आहे तो कटिंग होऊन जाणार आहे, त्या भागाचा आपल्याला काही इथं विषय घ्यायचा नाही. तर आता हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा आपण तिरकी लाईन जी अर्ध्या इंचापर्यंत ओढलेली तिथंपर्यंत आपण कट देऊन घेतलेला आहे आणि इथं पण हे आहे असं हे कटिंग करायचं आहे. तर पुढच्या मुंड्याचा आकार इथं कटिंग करायचा आहे. इथं दोन मुंड्याचे आकार आहेत, आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार म्हणजे खोल जो मुंडा आहे तो कट करायचा आहे. तर तो इथं कट केलेला आहे. तर इथं आता गळ्याचा आकारसुद्धा कटिंग करून घेऊया या पद्धतीनं. मध्ये कट देऊन दोन्ही भाग सेपरेट करून घ्यायचे आहेत. आणि इथं पण आता हे लाईन ज्या मी काढलेली आहे तर तो भाग आपला कटिंग होऊनच जाणार आहे. तर या पद्धतीने मग आपल्या पुढच्या भागातसुद्धा इथं कटिंग तयार होणार आहे.
बघा इथं या पद्धतीने पुढच्या भागाचं कटिंग झालेलं आहे, पाठीमागच्या भागाचं पण कटिंग झालेलं आहे. तर आता बाहीचं कटिंगसुद्धा करून घेऊया. तर बाहीच्या कटिंगसाठी बघा इथं मी कापड जे आहे ना उरलेलं ते घेतलेलं आहे. इथं या पद्धतीने अगोदर आडवं फोल्ड करून घेते बघा, आणि त्याच्यानंतर आणखी एकदा इथं उभं एकदा फोल्ड केलं म्हणजे आपल्या दोन्ही बाही एकाच वेळी कटिंग होतील. तर जेवढी पण बाहीची उंची आहे त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचं. तर इथं मला तयार बाहीची उंची 5 ठेवायची आहे, प्लस 1 इंच म्हणजे 6 इंचावरती मार्किंग केलं. डाऊन इथं 2.25 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि त्या पॉईंटपासून इकडे म्हणजे जेवढा पण आपला छातीमापाचा चौथा आहे तेवढं घ्यायचं बाहीची रुंदी. तर इथं 8.5 इंचावरती मार्किंग केलं आणि 7.5 इंचावरती पण मी एक मार्किंग केलं आणि हे दोन मार्किंग एकमेकांना जोडून घेतले. त्याच्यानंतर खाली आहे अशी लाईन ड्रॉ केलेली आहे आणि इथून हे दोन पॉईंट एकमेकांना असे तिरके जोडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता काय करायचं तर बाही रुंदीचा दुसरा घ्यायचा भाग, तर 5.5 आहे प्लस 2 इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल 7.5 इंचावरती मार्किंग केलं आणि तिरकी लाईन इथं ड्रॉ करून घेतलेली आहे. तर या पॉईंटपासून या पॉईंटपर्यंत समान अंतरावरती 3 भाग करायचे असं अंदाजेच इथं केलेले आहेत. जर तुम्हाला असं नाही लक्षात आलं तर टेप 3 वेळा फोल्ड करा आणि तसं माप घ्या. तर इथं मी 2 मार्किंग केलं, अर्ध्या इंचावरती आणि पाव इंचावरती, आणि इथं आता जे केलं ते फक्त पाव इंचावरती केलेलं आहे. आणि पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घेतला आणि आता पुढच्या मुंड्याचा आकार बघा मी बोटाने दाखवत आहे त्या पद्धतीने बरोबर पुढच्या मुंड्याचा सुद्धा आकार इथं काढून घेतलेला आहे. तर इथं आपलं ड्राफ्टिंग कंप्लीट झालेलं आहे. तर आता हे आपण कटिंग करून घेऊया. खूप छान आणि सोपी पद्धत आहे, अगदी 5 ते 6 मिनिटात हा ब्लाऊज कटिंग करून तयार होतो. आणि आता बघा मध्यावरती कट देऊन घेतला आणि कट बाही ओपन केल्यानंतरच पुढच्या मुंड्याचा आकार जो आहे तो कट करायचा आहे. ओपन केल्यानंतर खालच्या साईडला कट देऊन दोन्ही बाही सेपरेट करून घेऊया या पद्धतीने. तर दोन्ही बाहीचं कटिंग आपल्या इथं तयार झालेलं आहे. तर 4 भागामध्ये प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग तयार होतं. तर आता हे अस्तरचं कटिंग झालेलं आहे. तर सगळे अस्तरचे भाग तुम्हाला दाखवते आणि त्याच्यानंतर मेन ब्लाऊज पीसवरती सुद्धा आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे 4 भाग झाले बघा या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर आता मेन जे कापड जे आहे ना मेन ब्लाऊज पीसचं ते फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही भाग आपले एकाच वेळी कट होतात. तर बघा फोल्ड करून मी मेन ब्लाऊज पीसचं कापड ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती ॲडजस्ट होतील तिथे अस्तरचे कटिंग ठेवलेले आहेत. आणि हे आहे असं कटिंग करून घ्यायचं आहे, कुठे काहीही कमी जादा काहीही करायचं नाही आहे, असं फक्त हे भाग कटिंग करून घ्यायचं आहे. मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे थोडंसं अर्धा इंच जास्त ठेवलेलं आहे बघा, म्हणजे स्टिच करताना आपल्याला एक्स्ट्राचं कापड कटिंग करता येतं पण कमी पडू नये याच्यासाठी अर्धा अर्धा इंच मी प्रत्येक बाजूला जादा ठेवलेलं आहे. तर या पद्धतीने इथं आपलं कटिंग तयार झालेलं आहे प्रिन्स कट ब्लाऊजचं 34 साईजच्या. तर मैत्रिणींनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.